दमाणी नगर भागात यंदा गौरी गणपतीचे वेधक आणि आकर्षक देखावे उभारले गेले असून स्थानिक नागरिकांसह पाहुण्यांचेही लक्ष या देखाव्यांकडे वेधले गेले. मिसाळ यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामाजिक संदेश देणारा देखावा उभारण्यात आला. त्यांनी आपल्या घरच्या गौरी गणपतीसमोर हिमालयाचा देखावा साकारला असून पर्यावरण संवर्धन व नैसर्गिक संपत्तीचे जतन याचा संदेश यातून दिला जात आहे. हिमालय पर्वतरांग, त्यातील निसर्ग सौंदर्य आणि पाणी संवर्धनाचा संदेश पाहणाऱ्यांच्या मनाला भिडतो आहे. त्यामुळे हा देखावा परिसरातील चर्चेचा विषय ठरलाय.
माझं नाव धनश्री गोरखनाथ मिसाळ. मी दमाणीनगर येथील रहिवासी आहे. मला दरवर्षी लक्ष्मीची आरास करण्याची खूप आवड आहे. आम्ही दरवर्षी नवीन नवीन प्रकारच्या आरास करण्याचा प्रयत्न करतो. गौरी गणपतीमध्ये फुगडी खेळणारी गण लक्ष्मी, लोणी काढताना करणारे लक्ष्मी. गेल्या वर्षी आम्ही खेळ खेडेगावातील लक्ष्मी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यात पाटा वरवंटा, त्या आधुनिक पद्धती ज्या आता लोप पावत चाललेल्या आहेत तो दाखवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि यावर्षी वयोवृद्ध माणसांना हिमालयात जाता येत नाही, मग त्यांना थोडक्यात आपण तिथलं वातावरण कसं असेल याचा प्रे दाखवण्यासाठी प्रयत्न करतोय.
तर नीळ यांच्या घरी यंदा पारंपरिक देखाव्याला प्राधान्य देण्यात आलंय. धान्यात बसवलेल्या गौरी गणपतींनी श्रद्धाळूंना आकर्षित केले असून ग्रामीण पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा देखावा सर्वांना भावतो आहे. धान्याचे प्रतीक म्हणून समृद्धी व समाधानाचा संदेश यातून दिला गेला आहे. दमाणी नगरातील हे दोन्ही देखावे एकीकडे आधुनिक सामाजिक संदेश देणारा तर दुसरीकडे पारंपरिक मूल्य जपणारा, यामुळे परिसरात धार्मिकतेसोबतच सांस्कृतिक वातावरण अधिकच खुलून आले आहे.
नमस्कार, मी सोनाली निळ, दमाणीनगर भैरव कॉलनीमध्ये राहत आहे. ह्या वर्षी माझ्या आईने लक्ष्म्या दिलेल्या आहेत आणि ह्याच्या आधी आमच्या घरी गणपती साजरा होत होता. आता इथून पुढं नवीन नवीन प्रकारचे असं देखावे करायचा आम्ही प्रयत्न करू. आणि ह्या वर्षी नवीन लक्ष्मी असल्यामुळे त्या काय उभा राहत नसतात, ते आम्ही धान्यात बसवलेले आहेत. इथून पुढं आम्ही त्याचे उभा करू पुढच्या वर्षी.